यावेळेस शिवसेना खातं नक्की उघडणार.
अच्छा.
शेतकरी शेतमजुरांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. काम खेड्यामध्ये काम वर्सेस दाम ही लढाई चालणार आहे.
हं. हं.
त्यामुळे लढाई लढण्यास जितका आव्हान तगडं तेवढा शिवसैनिक सक्षम असतो. हे जे उद्याचं नेतृत्व आहे ग्रामीण भागातलं, हे प्रस्थापिताच्या बंगल्यावरून नाही तर शेताच्या बांधावरून तयार झालं पाहिजे, यासाठीची ही निवडणूक आहे. आज इथं आर टी ओ आपल्या सोयाबीनच्या गाड्या पकडतात. कुठे असता तो आमदार? शिवसैनिकालाच फोन येतो, पाच कट्टे सोयाबीन असतं, दहा हजार रुपये दंड असतो.
हं.
का तिथे लक्ष दिलं जात नाही?
ते पण.
काय आमदार आमदारचा आता आम्हाला तिथे बघितलं, अतिवृष्टी ज्यावेळेस झाली त्यावेळेस आमचे शिवसेनेचे महसूल राज्यमंत्री योगेशदादा कदम पूर्ण म्हणजे बारा तेरा गाव आम्ही फिरलो त्या दिवशी.
हं. हं.
कुठं होते त्यावेळेस? हे जे आहेत विरोधक स्थानिक दोन्ही प्रस्थापित पक्षाचे लोक कुठं होते आमदार त्यावेळेस?
हं.
माजी आजी गेले का बांधावर शेतकऱ्याच्या?
नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. सध्या राज्यभरामध्ये जिल्हा परिषद निवडणुकांचा रणसंग्राम सुरू आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये ही सगळी निवडणूक आलेली आहे. या सगळ्या विषयांवर आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, राजकारण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अनेक उमेदवारांना आम्ही बोललेलो आहे, मतदारांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. असंच एक व्यक्ती आमच्यासोबत आहे ज्यांनी सबंध जिल्ह्याचं राजकारण त्यांनी जवळून बघितलेलं आहे. सबंध जिल्ह्याच्या राजकारणावर त्यांची नजर आहे आणि स ते राजकारणात सक्रिय आहेत. स्क्रीनमध्ये तुम्ही माझ्यासोबत पाहू शकता, ती व्यक्ती आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. लातूर जिल्ह्याचे ते प्रमुख म्हणून मागच्या बरेच वर्षापासून त्यांनी काम केलेलं आहे. वेगळी ओळख लातूरकरांना सांगायची गरज नाही आहे, परंतु नवीन प्रेक्षकांना त्यांचा मी परिचय करून यासाठीच दिलेला आहे. सचिनजी दाने माझ्यासोबत आहेत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, तरुण असं जिल्हा प्रमुख आहेत.
जय
त्यांच्या नेतृत्वात लातूर जिल्ह्यातल्या अनेक निवडणुका शिवसेनेने लढलेल्या आहेत. त्या सगळ्या लढलेल्या निवडणुका आणि आगामी निवडणुका या सगळ्यांवर मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. सचिनजी, आपलं स्वागत आहे खूप खूप भारत सत्तामध्ये.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी उल्लेख केल्याप्रमाणे निवडणुकांचा माहोल सुरू आहे. अनेक निवडणुका तुम्ही स्वतःच्या नेतृत्वात शिवसेना म्हणून लढलेल्या आहात. आत्ता जिल्हा परिषदेला तुम्ही सामोरे जात आहे. काय सर्वप्रथम मला जिल्हा परिषदेबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीने शिवसेना निवडणूक लढवते, किती जागी लढवते आणि काय स्ट्रॅटेजी घेऊन तुम्ही समोर जात आहे?
आता या लातूर जिल्हा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पहिल्यांदाच लातूर ग्रामीण विधानसभेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिवसेना उमेदवार घेऊन उतरले आहे.
उमेदवार आहेत.
जवळजवळ आठ जिल्हा परिषद आणि अकरा पंचायत समित्या आज आम्ही लढवतोय. आमची एकनाथजी शिंदे साहेब यांचं ध्येय धोरण होतं सर्वसामान्यांना राजकीय प्रवाहात आणण्यासाठी आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत.
हम्म.
जी कार्यकर्ते वर्षभर काम करतात, कष्ट करतात, त्यांना सुद्धा एक संधी देण्यासाठी या निवडणुकीच्या माध्यमातून शिवसेनेनं या उमेदवारी दाखल केलेल्या आहेत. आणि शिवसेनेची सर्व उमेदवारी तळागाळातील सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर परिवारातील असल्यामुळे त्यांची पार्श्वभूमी आंदोलनाची, संघर्षाचीच आहे.
हम्म.
तर आता बघूया आता काय आहे.
अ, थोडासा चर्चेचा थोडा वेगळा मुद्दा थोडा मी घेतो की तळागाळातले तुम्ही उमेदवार दिले असं म्हणालात की मुळात अ, जिल्हा परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची रचनाच अशी आहे की निवडणुका स सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं. पण दुर्दैव म्हणा, वास्तवच आहे महाराष्ट्राचं किंवा देशाचं, सत्ता मूळ मोजक्या लोकांच्या हातात राहिलेली आहे.
बरोबर.
ह्याकडे तुम्ही कसं बघता एक तरुण राजकारणी म्हणून?
आता जे मोठे पक्ष आहेत, आम्ही बघितलं की त्याच्यामध्ये नेते, नेत्यांची मुलं, नेत्यांचे नातेवाईक, परिवार, घराणेशाही याला महत्त्व देऊन त्यांच्या पुढच्या पिढीला लॉन्चिंग पॅड केल्यासारखे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचा वापर केला.
हम्म.
पण शिवसेना एकमेव पक्ष आहे आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब जे बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं त्या विचारावर चलून आमच्यातला शिवसैनिक भाजीवाला आहे, ॲटोवाला आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, ट्रॅक्टर चालवतो, अशा लोकांना शिवसेनेनं संधी दिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे बाकीच्या पक्षासारखं आमच्याकडे नेत्याची घराणेशाही नाही.
हम्म.
आधी कार्यकर्ता, आधी शिवसैनिक आणि त्यानंतर नेता, हे वेगळेपण शिवसेनेचं आणि इतर पक्षांचं आहे.
अ, मागच्या बऱ्याच निवडणुका तुम्ही म्हणल्यासारखं उल्लेख केला सुरुवातीलाच की लढवलेले आहेत. तो अनुभव काय होता हो? एक स्वतंत्र पक्ष म्हणून, एक तरुण जिल्हाध्यक्ष म्हणून व्यक्तिगत तुमचा पण अनुभव काय होता पक्ष म्हणून पाहत हम्म, हम्म.
प्रचंड चॅलेंजिंग होता. मी जिल्हा प्रमुख झालो सोळा ऑगस्टला, ज्या दिवशी लातूर जिल्ह्याची निर्मिती झाली त्या दिवशी माझं जिल्हा प्रमुख पदाचं पत्र मिळालं आणि ऑक्टोबरलाच आचारसंहिता लागली विधानसभा.
हम्म. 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 हम्म.
युती म्हणून शिवसेना भारतीय जनता पक्षाने इथे विधानसभेत शिवसेनेनं ताकदीनं भारतीय जनता पक्षाचं सोबत काम केलं. तो अनुभव चांगला होता, आम्हालाही तिथे जाता आलं.
हम्म.
त्यानंतर लगेच नगरपंचायत निवडणुका लागल्या, महानगरपालिका झाली आणि आता जिल्हा परिषद. प्रत्येक निवडणुकीचा अनुभव वेगळा आहे.
हम्म, हम्म.
विधानसभेमध्ये मोठे नेते मोठ्या पिक्चरवर काम करता आलं. नगरपंचायत रेणापूरची होती, प्रचंड चॅलेंजिंग निवडणूक ही रेणापूर नगरपंचायतीची.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर महानगरपालिकेची सुद्धा, कारण की मोठ्या निवडणुकाला युती केली जाते आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकाला त्या युतीला बगल दिली जाते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा सर्वात मोठा अनुभव आला.
हम्म.
कारण की ग्रामीणमध्ये आमदार शिवसेनेच्या ताकदीवर चार पाच हजार मतांनी आले.
हम्म.
आम्ही युतीची भाषा केली, त्यांना मागणी केली, आम्ही दोन चार जागा तरी त्यांनी नाकारलं, ताकदीचं आव्हान केलं, आम्हाला लढावं लागलं, ताकदीनं लढलो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण शिवसेनेचा पक्षाचा सध्याचा कालावधी आम्हाला सुद्धा तयारीला वेळ तेवढा मिळाला नाही.
आणि उमेदवार सर्वसामान्य होते आणि त्याच्यामध्ये प्रचंड असा पैशाचा वापर इतका मी कधीच बघितला नाही.
हम्म. हम्म.
अक्षरशः सोन्याची मणी, अंगठ्या हे देण्यात आलं.
हम्म. हम्म.
दुर्दैव असं आहे महाराष्ट्रातलं की इलेक्शन कमिशन नावाची जी संस्था आहे फक्त पत्रकार परिषद घेऊन निवडणुका जाहीर करते, त्याच्यानंतर डोळ्यावर पट्टी बांधून हा सगळा निवडणुकीचा कारभार होतो.
हम्म.
एवढा पैसा वाटला गेला, तिथे कुठेही निवडणूक आयोगानं लक्ष दिलं नाही. कुठलेही मी तर ऐकलं नाही दहा रुपये पकडले कुठे काय.
हम्म.
आणि तिथे प्र मताला पाच हजार दहा हजाराचं वाटप जर होत असेल तर ती रोज लोकशाहीची हत्या तुम्ही करताय.
हम्म.
आणि महानगरपालिकेला हां आणि महानगरपालिकेला सुद्धा युतीशी चर्चा केली, परत मी बारा उमेदवार आमचे उभे केले.
लोकशाहीच्याच नावानं. हम्म.
आणि पक्षाला मग काही जणांनी डाव रचून थोडंसं हे करायचं, पण आमच्या उमेदवारांनी चांगली लढत दिली.
हम्म.
लातूरचा जो मूळ पूर्व भाग आहे तिथेच आम्ही उमेदवार उतरवले, चांगली लढत दिली शिवसैनिकांनी. पहिल्यांदाच एवढ्या ताकदीनं लढत होतो आणि लगेच जिल्हा परिषद आहे, म्हणजे वेळच नगरपंचायत नंतर लागलीच महानगरपालिका, लागली जिल्हा परिषद पंचायत समित्या, त्यामुळे वेळ खूप कमी आहे.
हम्म.
आणि पक्षाच्या बांधणीनुसार इथे आमदार आहेत, मंत्री आहेत, राष्ट्रवादीचे मंत्री आमदार इथे आहेत, भारतीय जनता पक्षाचे आहेत, इथे स्थानिक काँग्रेसचे आमदार आहेत आणि शिवसेनेला इथं कोणी असा लोकप्रतिनिधी नाही आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं हार्ड आहे, अवघड गेलं.
हम्म.
तिथे बदनाम करायचा प्रयत्न विरोधी पक्षांकडून, काही गद्दार लोकांकडून पण करण्यात आला. पण शिवसेना म्हणजे संघर्ष आहे, संघर्षातूनच वाटचाल शिवसैनिक करतो, आणखी चांगली शिवसेना तयार होते त्याच्यामुळे.
अ, जसं की महानगरपालिकेचा उल्लेख झाला, अ, नगरपंचायतचा उल्लेख झाला, अपेक्षित यश तुम्हाला आलं नाही. आता तुम्ही जिल्हा परिषदेला सामोरे जात आहे, तर मग आता ह्या निवडणुकीला कसं सामोरे जाणार आहे?
हा
एकीकडं सगळं तुम्ही म्हणल्यासारखं प्रस्थापित लोक आहेत, धनांचा वापर राजकारणात होतो का म्हणजे हे सांगायची गरज नाही.
नाही आम्ही
हे सगळं असताना आत्ता कसं तुम्ही सामोरे जाताय, काय मुद्द्यांना घेऊन जाताय?
आता प्रत्येक निवडणुकीचं डेमोग्राफिक वेगळं आहे, मतदार वेगळ्या परिस्थितीतला आहे.
हम्म.
आधीचे सगळ्या शहरी मतदार होता, आता ग्रामीण भागातला मतदार आहे.
हम्म.
सलग मतदारसंघ नसतो, प्रत्येक गावातलं राजकारण वेगळं असतं. पण शिवसेनेनं किंवा वैयक्तिक जर बघितलं, आमचं कार्यक्षेत्र ग्रामीण जास्त आहे.
हम्म.
आम्ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांच्या मुद्द्यांवर गेली अनेक वर्ष तिथे आंदोलनं केली आहेत. त्यामुळे लोक यावेळेस खूप साथ देतील.
हम्म.
आणि यापूर्वी कधी शिवसेना एवढ्या ताकदीने तिथे लढली नव्हती. आता लोकांना सुद्धा पर्याय पाहिजे होता, लोक कंटाळलेत या प्रस्थापित पक्षांना.
हम्म. हम्म.
त्यामुळे नक्कीच एकनाथजी शिंदे साहेबांचं जे लोकाभिमुख नेतृत्व आहे आणि जे ते निर्णय घेत आहेत लोकांसाठी, जे सामान्य माणसांचा चेहरा समोर ठेवून त्या योजना असतील, लाडकी बहीण असेल, मुलींच्या शिक्षणाचा खर्च असेल, तिकीट असेल, अर्ध तिकीट असेल, म्हाताऱ्यांना फुल तिकीट मा अशा अनेक योजना साहेबांनी काढल्या. आणि नक्कीच त्याचा विचार कमीत कमी माझ्या ग्रामीण भागातली माता माऊली, सर्व शेतकरी मायबाप जनता नक्कीच करेल हा विश्वास आहे. आणि यावेळेस शिवसेना खातं नक्की उघडणार.
अच्छा. अ, पक्षाविषयी तर तुम्ही बोललात, तुमचं पण एक उमेदवार मला वाटतं कामखेडा गटातनं नु- नु- अ, तुमच्या घरातलाच उमेदवार आहे, तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे आणि तिथं पण एक चांगलं तुमच्यासमोर अ, म्हणजे कॉम्पिटिटर लोक खूप तगडी आहेत. तर ह्या आत्ता तुमच्या मतदारसंघाची काय परिस्थिती आहे? कामखेडाचा एक रस्त्याचा प्रकरण फार म्हणजे म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये चर्चित विषय आहे.
हो. नाही, कामखेडा जिल्हा परिषद गट हा रेणापूर तालुक्यातला जर भौगोलिकदृष्ट्या जर बघितलं सगळ्यात मोठा आकार आहे असलेला आहे.
हम्म, हम्म.
बावीस तेवीस किलोमीटर असं वन वे त्याचे, आणि मला एका टोकातून दुसऱ्याकडे टोकात एक किलोमीटर लागतं एवढे रस्ते खराब आहेत एका जिल्हा परिषद गटाचे सांगतोय.
हम्म.
आणि कामखेडा मतदारसंघ हा खूप मागास राहिलेला मतदारसंघ आहे, कारण की एक बॉर्डर लातूर तालुक्याची आहे आणि दुसरा पूर्ण बीड जिल्ह्याची बॉर्डर आहे.
बीड जिल्ह्याची बॉर्डर.
त्याच्यामुळे जे जे काही बीड जिल्ह्यात किंवा इथं होतं, आणि तो पूर्वाश्रमीचा आदरणीय मुंडे साहेब यांचा मतदारसंघ राहिलेला आहे.
हम्म.
आणि जे जे काही राज्यात होतं त्याच्या सर्व गोष्टीचं तिथं उमटल्या जातात, आंदोलनं असतील.
हम्म, हम्म.
त्यामुळे रेणापूर हा डायनॅमिक असा आहे, ज्वलंत असलेला.
हम्म, हम्म.
आणि कामखेड्यामध्ये प्रचंड काम करण्याची गरज आहे, भरपूर बॅकलॉग आहे.
हम्म.
या ज्या आपण सोयीसुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर जे म्हणलं, जशा रोड नाही आहे, पाणी नाही आहे, चांगल्या गावाची कनेक्टिव्हिटी नाही आहे. त्या चांगले रोड नसल्यामुळं आमच्यातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी जे लातूरला यावं लागतं, तर त्यांना यायला साध्या बसेस नाहीत, शौचालय नाही आहेत, शाळेमध्ये मुलींसाठी महिलांसाठी शौचालय नाही आहेत.
हम्म, हम्म.
प्रगत भारत भारत म्हणतोय, पण खऱ्या खेडेगावातला भारत आज त्या विकासापासून कोसो दूर आहे.
हम्म, हम्म.
आणि एवढं प्रचंड मोठं आव्हान आहे तिथं काम करण्याचं. तिथं आम्हाला विम्यासाठी आंदोलन करावं लागतं. आता अतिवृष्टीने शेतकऱ्याचं नुकसान झालं. ऊसाचं बघितलं तर एवढं जामिंग चालू आहे, ऊसाचं सुद्धा पंचवीस तीसचं ॲव्हरेज आहे. सोयाबीन हातचं गेलेलं आहे, हरभऱ्याची अवस्था दुबार पेरणीमुळे वाईट आहे.
हम्म.
अतिवृष्टीचं अनुदान आहे, पीक विमा यावेळेस मिळाला नाही. पीक विमा कंपनी अक्षरशः शेतकऱ्यांना लुटतात.
बरोबर.
कोरोनामध्ये सुद्धा तिथल्या भागानं भरपूर सहन केलं, अनेक लोक दगावली. कुठं होते त्यावेळेस ही सर्व नेते मंडळी?
हम्म, हम्म.
निवडणुका आल्या की मुंबईवरून यायचं, इथं निवडणुका लढवायच्या. पाच पाच दहा एवढी आंदोलनं झाली, मराठा आरक्षणाचं आंदोलन झालं, कुठे होते लोक? पीक विम्याचं आंदोलन झालं, दुष्काळ जाहीर केला रेणापूरला, आम्ही आंदोलन केलं, रस्ता रोको केला, घेराव घातला, कलेक्टरांना घेराव घातला, विभागीय आयुक्तालय असेल, दिल्लीचं कृषी भवन सुद्धा असेल, तिथपर्यंत जावं लागतं आम्हाला. आणि इथल्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्या शेतमजुरांच्या मुलाच्या हाताबाहेरचा शिक्षण जात आहे, विहिरीला पैसे घेतले जातात, भ्रष्टाचार आहे, गोठ्याला पैसे घेतले जातात, पगारीला पैसे घेतले जातात, घरकुलला पैसे घेतले जातात.
हम्म.
साधा डी पी जर खराब झाला तर चाळीस पन्नास हजार रुपये दिल्याशिवाय लाईट चालू होत नाही. मग त्यांनी पाणी उसाला द्यायचं कसं?
हम्म.
तर या एवढ्या भ्रष्टाचार एवढा माजलेला आहे, अक्षरशः प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची पिळवणूक होते. हे कुठं तर थांबलं पाहिजे. यासाठी आत्ता शेतकरी शेतमजुरांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. काम खेड्यामध्ये काम वर्सेस दाम ही लढाई चालणार आहे.
हम्म.
आता बघू, लोक नक्कीच आपल्याला साथ देतील. आणि शिवसेनेचा मूळच पाया संघर्षाचा आहे. आणि मी जिल्हा प्रमुख जरी आज असलो, यापूर्वीचा जर इतिहास काढला, हे आंदोलनातून तिथूनच तयार झालेला हा जिल्हा प्रमुख आहे. त्यामुळे लढाई लढण्यास जितका आव्हान तगडं तेवढा शिवसैनिक सक्षम असतो.
हम्म.
आणि येणाऱ्या निवडणुकीत तिथे धनुष्यबाण चालणार.
अच्छा, एक शेवटचा प्रश्न घेतो. तुम्ही म्हणालात की भ्रष्टाचार प्रचंड वाढला आहे, परंतु तुमचा पक्ष सत्तेत आहे, मग अल्टिमेटली जबाबदारी आपल्याकडे पण येत नाहीये का?
नाही, आत्ता हे स्थानिक स्वराज्याचं सांगतोय, जरी मुंबई सत्तेत असलाय, इथे काय सत्ता कशासोबत खाल्ली जाते शिवसैनिकाला माहीत नाही.
हम्म. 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 हम्म.
आम्हाला अजून आमचं काम समजा झालेलं नाही.
हम्म.
पक्ष म्हणून एकनाथजी शिंदे साहेब राज्याचा नेतृत्व म्हणून ते निर्णय घेतात, पण आम्हाला सुद्धा इथे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्यावेळेस आम्ही इथे सत्तेत येऊ, हा जो प्रश्न विचारलाय, ज्यावेळेस जिल्हा परिषदेला आमचा अध्यक्ष असेल आणि त्यावेळेस हा जर तुम्ही प्रश्न विचारला तर आम्ही सत्तेत आहे आम्ही समजू.
हम्म. हम्म. हम्म.
स्थानिक स्वराज्य संस्थान या पूर्ण विकेंद्रीकरण केलेल्या स्थानिक संस्था आहेत. या संस्थेवर जोपर्यंत शिवसेनेची सत्ता येत नाही तोपर्यंत आम्हाला आमच्या पद्धतीने काम करता येणार नाही.
हम्म. हम्म.
हे भ्रष्टाचार म्हणलं स्थानिक रोज तलाट्याचा भ्रष्टाचार आहे, एकनाथ शिंदे साहेब थोडीच बघणार आहेत.
हम्म.
तुमचं आमचं जनतेचं स्थानिक लोकांचं सुद्धा काम आहे त्याला आळा घालणं.
हम्म.
तर हा भ्रष्टाचार आहेच ना, त्याला लढलं पाहिजे. तिथे सत्ता आहे म्हणून इथे आपण काहीच नाही करायचं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आदेश आहे, जिथे अन्याय होईल तिथे न्याय मिळवून देण्यासाठी मग थोबाडीत वाजवला तरी हरकत नाही, पण तिथे न्याय झाला पाहिजे.
हम्म.
याच्यासाठी ज्या सरकारची भ्रष्ट व्यवस्था आहे त्याला कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे. तर आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या खिशातला जो कष्टाचा घामाचा पैसा आहे तो वाचेल. आज इथं आर टी ओ आपल्या सोयाबीनच्या गाड्या पकडतात, कुठे असता तो आमदार? शिवसैनिकालाच फोन येतो, पाच कट्टे सोयाबीन असतं, दहा हजार रुपये दंड असतो.
हम्म.
का तिथे लक्ष दिलं जात नाही? राजरोसपणे पैसे घेतले जातात, का तिथे लक्ष दिलं जात नाही?
नाही, आमदार पण बोलले की भ्रष्टाचार खूप वाढला, अनेक सभांमध्ये बोलतायत ते पण.
काय आमदार आमदारचा आता आम्हाला तिथे बघितलं, अतिवृष्टी ज्यावेळेस झाली त्यावेळेस आमचे शिवसेनेचे महसूल राज्यमंत्री योगेश दादा कदम पूर्ण म्हणजे बारा तेरा गाव आम्ही फिरलो त्या दिवशी, कुठं होते त्यावेळेस?
हम्म. हम्म.
हे जे आहेत विरोधक स्थानिक दोन्ही प्रस्थापित पक्षाचे लोक कुठं होते आमदार त्यावेळेस?
हम्म.
माजी आजी गेले का बांधावर शेतकऱ्याच्या?
शिवसेनेची मंडळी शेतकऱ्याच्या बांधावरच नाही तर त्या मांजरा नदीच्या खोऱ्याच्या तिथपर्यंत गेली. चार चार किलोमीटर आम्ही चाललो, बघितली, शेतकऱ्यांना मदत केली. एवढा अजून शेतकरी त्यातून उभारला नाही. त्याच्यासाठी कुठून तरी लढाई चालू करणं गरजेचं आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून हे जे उग उद्याचं नेतृत्व आहे ग्रामीण भागातलं, हे प्रस्थापिताच्या बंगल्यावरून नाही तर शेताच्या बांधावरून तयार झालं पाहिजे. यासाठीची ही निवडणूक आहे आणि शिवसेनेनं त्यामुळे आपले उमेदवार या रिंगणात उतरवलेले
काय मुद्दे आणि काय आव्हान असणार आहे? काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर चाललायत आणि काय आव्हान असणार आहे लोकांना?
आहेत. पायाभूत सुविधा, हे जे पंचायत राज आणि जे आपले सस्टेनेबल गोल्स आहेत त्याचं जर खरंच काम करायचं असेल तर आपल्याला या स्थानिक गावगाड्यातली खेडी चांगली सक्षम आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट केलं पाहिजे. तिथे सगळ्यात महत्त्वाचं सगळे गाव एकमेकाला चांगले कनेक्ट झाले पाहिजे, त्यासाठी चांगले बारामाही रस्ते तिथे झाले पाहिजेत. प्रत्येक गावामध्ये दळणवळणाची व्यवस्था करण्याकरिता पब्लिक ट्रान्सपोर्टेशन जे आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांकरता ज्या असतील बसेस असतील तर ते नियमित बसेस प्रत्येक गावाला तिथे चालू झाल्या पाहिजेत. नवीन ज्या बँकिंग व्यवस्था आहेत, ऑनलाईन इंटरनेट बँकिंग, त्याच्या माध्यमातून आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी तिथल्या जी महिला बचत गट असतील ते महिला सक्षमीकरण त्यांनासुद्धा आर्थिक प्रवाहात आणण्यासाठी उपाययोजना, प्रत्येक गाव तिथे व्यायामशाळा ते एक आमचं आहे. प्रत्येक गावामध्ये बसस्थानक निवारा असलेलं, कारण की कुठेच निवारा नाही आहे. प्रत्येक ठिकाणी सार्वजनिक शौचालय प्रत्येक गावामध्ये झाली पाहिजेत. स्वच्छ प्यायचं पाणी, चांगलं आरोग्य आणि जे वृद्ध आहेत शेतकरी, जो शेतकरी वृद्ध काबाड कष्ट करून करतो त्यांना घरपोच मोफत आरोग्य सुविधा हा शिवसेनेची ही प्रमुख एजेंडा आहेत. शिक्षणावर भर आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या प्रकारे कसं डेव्हलप करता येतील त्याच्यासाठी तिथून खेळाच्या माध्यमातून चांगले खेळाडू तयार व्हावे यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर आहे. तर या सगळ्या गोष्टीवर आम्ही काम करणार आहोत.
धन्यवाद सचिनजी, भारत सत्ताला वेळ दिल्याबद्दल. हे होते सचिनजी दाने, शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत. ही लढाई आम्ही कशासाठी लढतो हे त्यांनी सांगितलेलं आहे. काम वर्सेस दाम अशी ही लढाई असणार आहे. स्थानिक तरुणांचं नेतृत्व निर्माण झालं पाहिजे, गड्या माडावरचं नेतृत्व संपलं पाहिजे, ही शिवसेनेची मूळ लढाई असल्याचा उल्लेख या निमित्ताने त्यांनी केलेला आहे. भारत सत्ता आपल्या जिल्ह्यातले असेच वेगवेगळे विषय आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतं. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.